कणखर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम घ्यावा गुणीजनांच्या महाराष्ट्र देशा. अवघ्या विश्वात जसा सरताज शोभतो तसा आपला देश अन या शिरपेचात मानाचा कोहिनूर असा आपला महाराष्ट्र. या महाराष्ट्राच्या आम्ही आज आपणासमोर पोवाडा समर्पित करीत आहोत. श्रोत्यांनी हा मानाचा मुजरा स्वीकार करावा.
नमुनी महाराष्ट्राला, नमुनी महाराष्ट्राला, पावन भूमीला, माझ्या राष्ट्राला, माझ्या राष्ट्राला,
माझ्या राष्ट्राला, माझ्या राष्ट्राला, माझ्या राष्ट्राला, माझ्या राष्ट्राला.
प्राणाहून प्रिय देश आपला,
प्राणाहून प्रिय देश आपला, प्राणाहून प्रिय देश आपला.
मराठी मातेचा जय बोला,
मराठी मातेचा जय बोला, मराठी मातेचा जय बोला.
शोभतो शिरोमणी जगता, हो जी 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 जी.
शोभतो शिरोमणी जगता, हो जी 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 जी. शोभतो शिरोमणी जगता, हो जी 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 जी.
कणखरा जगी शिरजोर, कणखरा जगी शिरजोर, उंच सह्याद्री प्रसिद्ध जगतात, प्रसिद्ध जगतात. गोदा भीमेचे वरदान,
गोदा भीमेचे वरदान, गोदा भीमेचे वरदान.
असे हे राष्ट्र माझे महान,
असे हे राष्ट्र माझे महान, असे हे राष्ट्र माझे महान.
राज्य हे नररत्नांची खाण, हो जी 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 जी.
राज्य हे नररत्नांची खाण, हो जी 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 जी. राज्य हे नररत्नांची खाण, हो जी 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 जी.
मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्रा तुझ्या चरणाला, महाराष्ट्रा तुझ्या चरणाला हो.
महाराष्ट्राच्या मातीला पडलेलं सुवर्ण स्वप्न म्हणजे छत्रपती शिवराय आणि या स्वप्नामागची प्रेरणा म्हणजे मासाहेब जिजाऊ. यांच्याशिवाय महाराष्ट्राचे गुणगान पूर्ण कसे होणार? म्हणून.
जिजाऊंचे स्वप्न साकार होऊ दे, नशिबी आमच्या स्वराज्य येऊ दे.
जिजाऊंचे स्वप्न साकार होऊ दे, नशिबी आमच्या स्वराज्य येऊ दे.
जिजाऊंचे स्वप्न साकार होऊ दे, नशिबी आमच्या स्वराज्य येऊ दे.
जिजाऊंचे स्वप्न साकार होऊ दे, नशिबी आमच्या स्वराज्य येऊ दे.
शिवनेरीच्या गडावर फाल्गुन वद्य तृतीया आली.
शिवनेरीच्या गडावर फाल्गुन तृतीया आली.
मराठांच्या नशिबावर, मराठांच्या नशिबावर नवी पहाट घेऊन आली.
नवी पहाट घेऊन आली.
अन्यायावर केला प्रहार.
अन्यायावर केला प्रहार.
छत्रपतींची स्वारी आली.
छत्रपतींची स्वारी आली.
गड किल्ले आणि कपार.
गड किल्ले आणि कपार.
महाराष्ट्राची भूमी न्हाली.
महाराष्ट्राची भूमी न्हाली.
शिवबाचा पराक्रम नभात घुमू दे, मराठी मुलखाचा उद्धार होऊ दे.
शिवबाचा पराक्रम नभात घुमू दे, मराठी मुलखाचा उद्धार होऊ दे.
शिवबाचा पराक्रम नभात घुमू दे, मराठी मुलखाचा उद्धार होऊ दे.
शिवबाचा पराक्रम नभात घुमू दे, मराठी मुलखाचा उद्धार होऊ दे.
मराठी पाऊल नेहमीच पुढे पडत आहे, पडत राहील. हे राज्य विद्वानांचे आहे, पराक्रमाचे आहे, अटकेपार झेंडा फडकवणाऱ्यांचे आहे.
फडक फडकतो मराठी झेंडा नभात डौलान.
नभात डौलान, नभात डौलान.
जगती त्याचा मान ठेवूया, करूया बलिदान.
करूया बलिदान, करूया बलिदान. महाराष्ट्र पुरोगामी आहे. परंपरेसोबत आधुनिकतेची जोपासना करणारा आहे. अशा महाराष्ट्रात अनेक नररत्ने जन्माला आली, ज्यांनी अखंड मानव जातीला मार्गदर्शन करण्याचं काम केलं.
फुले, शाहू आणि आंबेडकरांच्या विचारांचे दान.
विचारांचे दान, विचारांचे दान.
पुरोगामी त्या महाराष्ट्राचा जगी असे मान.
जगी असे मान, जगी असे मान.
अन प्रेमानंद तो मुजरा करतो त्याच्या लेखणीतून. जी र दा जी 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 जी, जी र दा जी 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 जी, जी र दा जी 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 जी, जी र दा जी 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 जी.
महाराष्ट्रात मराठी सोबत अनेक बोलीभाषा बोलल्या जातात. मराठी मुलखाची विद्वत्ता सुबत्ता तिच्या मराठी मुलखाची विद्वत्ता सुबत्ता तिच्या भाषेतून सर्वदूर पसरली आहे.
मराठी, आगरी आणि कोळी मालवणी अहिराणी,
मराठी आगरी आणि कोळी मालवणी अहिराणी,
वराडी नागपुरी आणि खानदेशी आहे कोकणी.
वराडी नागपुरी आणि खानदेशी आहे कोकणी.
कोसा कोसाला बोली बदले, कोसा कोसाला बोली बदले, भाषेचे तोरण सजले हो जी र जी र जी.
भाषेचे तोरण सजले हो जी र जी र जी. भाषेचे तोरण सजले हो जी र जी र जी. महाराष्ट्राचा इतिहास केवळ पुस्तके नाही तर गड किल्ले, काळातच कोरलेली शिल्पे देखील सांगतात. आणि इतिहास हा केवळ संपूर्ण जगाला प्रेरणास्त्रोत आहे.
अजिंठा आणि वेरूळ लेणी शिल्पकातळी हो,
शिल्पकातळी हो, शिल्पकातळी हो.
अरबी किनारी पाय धूतसे निसर्ग उजळी हो. हा जी र जी र जी, हा जी र जी र जी, हा जी र जी र जी, हा जी र जी र जी.
ज्ञानोबा रचिला पाया, तुका झालीसी कडोस. हा प्रदेश संत महंतांची आहे, भूमी आहे, साहित्यिकांची आहे. महाराष्ट्र घडवण्याच्या कामी संत साहित्यिकांचीच परंपरा अमूल्य अशीच आहे.
संत आणि सारस्वतांची मंदी आई थोर,
मंदी आई थोर, मंदी आई थोर.
अन साहित्याची परंपरा ती उधळे चौफेर. हा जी र जी र जी, हा जी र जी र जी, हा जी र जी र जी, हा जी र जी र जी. महाराष्ट्राचे गुणगान गाते अनिष्का कवनाला, अनिष्का कवनाला, अनिष्का कवनाला. SK पवारचे सांगाती हे आहे सोबतीला. हे श्रोते जन हो, दादारजी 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 दादारजी. हा नमुनी महाराष्ट्राला, नमुनी महाराष्ट्राला, पावन भूमीला, माझ्या राष्ट्राला, माझ्या राष्ट्राला,
माझ्या राष्ट्राला, माझ्या राष्ट्राला, माझ्या राष्ट्राला, माझ्या राष्ट्राला.
प्राणाहून प्रिय देश आपला,
प्राणाहून प्रिय देश आपला, प्राणाहून प्रिय देश आपला.
मराठी मातेचा जय बोला,
मराठी मातेचा जय बोला, मराठी मातेचा जय बोला.
शोभतो शिरोमणी जगता हो जी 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 जी, शोभतो शिरोमणी जगता हो जी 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 जी, शोभतो शिरोमणी जगता हो जी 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 जी, शोभतो शिरोमणी जगता हो जी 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 जी, शोभतो शिरोमणी जगता हो जी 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 जी. धन्यवाद.